नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शंभूराजे युवा संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रात कार्यरत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळातर्फे साजरा होत असून शंभूराजे युवा संघटनेतर्फे गेल्या 17 वर्षांपासून मिरवणुकीसाठी खर्च न करता सामाजिक कार्यासाठी खर्च करून छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श पाळला जात आहे. बुधवार दिनांक 14 मे रोजी संघटनेतर्फे विविध क्षेत्रात कार्यरत डॉक्टर प्रीती कोणी वैद्यकीय क्षेत्र, अश्विन संगवे सामाजिक क्षेत्र, विकास चाटी पत्रकार क्षेत्र, लक्ष्मण पाटील वकील क्षेत्र, अनिल कवडे शिवभक्त यांचा सत्कार करण्यात आला. सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन शंभूराजे युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, शिवपुत्र मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष राम जाधव, उद्योजक विजय पोखरकर, सरचिटणीस राहुल पवार, उत्सव समिती अध्यक्ष आशुतोष इंगवले, मंडळाचे सचिव दत्तात्रय सुरवसकर, उपाध्यक्ष अभिजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक नितीन चव्हाण यांनी केले. सत्कारमूर्ती डॉक्टर प्रीती कोनी, अश्विन संगवे, विकास चाटी, लक्ष्मण पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
आदर्शावर चालत नाही. आता जे भैया जे काम करतायत की सगळा बाकीचे लोक काय करतात की जे मिरवणुकीसाठी प्रचंड खर्च करतात, पण ते न करता तोच खर्च सामाजिक कार्यासाठी खर्च करायचा आणि त्याच्यामध्ये चांगलं करायचं. हे काम करणं म्हणजे समाजवादांचा आदर्श उभारची खरी गोष्ट आहे. तर ते काम ते करतायत, त्याच्यामध्ये मी त्यांना खूप म्हणजे आभार मानतो.
ते त्यांचं जे जीवनचरित्र आहे ते जेवढं संघर्षमय आहे तेवढंच आपल्याला प्रेरणादायक पण आहे. त्यांच्या जीवनचरित्रातून आपल्याला जे काही शिकायला मिळतं त्याचं महत्त्वाचं एक म्हणजे त्यांनी आपल्या आईवडिलांचा खूप सन्मान केला. त्यांचे विचार, त्यांच्या स्वप्नांना उजाळा देणं हे त्यांनी प्राथमिकता मानली. हे हिंदवी स्वराज्य हवं हे श्रींची इच्छा, म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा, ती त्यांनी स्वतः आत्मसात केली आणि ती प्रत्यक्षात अवतरली. अवतरून जे ती टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणांची जी आहुती दिली ते खरंच फार मोलाचे योगदान आहे. आणि त्याच्यातनं आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्यासाठी आपण कितीही जरी मोठं झालो, कितीही झालं तरी आपले पाय जमिनीवर राहतात, आपले आई वडील हे आपले सर्वस्व राहतात. तर त्यांच्या स्वप्नांना साकार करणं हे आपलं मूलभूत काय म्हणतात एक सेवा देण्याचं, त्यांचं ऋण फेडण्याचं एक महत्त्वाचं योगदान असू शकतं. तर आपल्या आईवडिलांना आपण सर्वोपरी ठेवावं आणि त्यांची एक प्रकारची ती पूजा आहे. दुसरं म्हणजे त्यांनी नेहमी कार्यतत्परतेला महत्त्व दिलं. आपल्या आयुष्यात कर्तव्यनिष्ठता कशी पाहिजे हे त्यांच्या आयुष्याच्या जीवनचरित्रातनं लक्षात येतं. त्यांनी स्वराज्य टिकवून ठेवण्यासाठी किती संघर्षमय जीवन जगलं आणि परत ते स्वराज्य टिकावं ह्यासाठी शेवटी जेव्हा त्यांना त्यांच्या डोळ्यात हे केले तेव्हा त्यांनी रामराज्यांना जो वारसा दिला आणि आपलं हिंदवी स्वराज्य टिकवून ठेवण्याचा जो महत्त्वाचा योगदान दिलं त्यांनी.
प्रथमतः मी शंभूराजे युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नितीनजी चव्हाण साहेब यांचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून आभारही मानतो. अभिनंदन यासाठी करतो की गेले 17 वर्षापासून त्यांचं या समाजकार्यामध्ये नितीनजी चव्हाण साहेब यांचं अविरत कार्य चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असेल, वेगवेगळ्या चळवळीत असेल, अशा मोठ्या प्रमाणात शंभूराजांचे देखील जनजागृती, शंभूराजे जयंती निमित्त जनजागृती करण्याचं देखील मोठ्या प्रमाणात काम नितीनजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांचं संघटन आणि वाखाणण्याजोगे आहे संघटन. मी प्रथमतः चव्हाण साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतोय की त्यांनी हा पुरस्कार घेऊन एक सन्मान करण्याचा प्रयत्न केला आणि माझा म्हणजे इथं सन्मान केला. नितीनजी चव्हाण साहेबांना मी आवर्जून सांगेन की 2008 साली ग्रामपंचायतीचा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार घेतलेला होता निर्मल ग्रामचा. आज आपल्याही संस्थेचा पुरस्कार वकिलात क्षेत्रात आपण जी सुरुवात केलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे. यापुढे मी तुम्हाला एक आश्वासन निश्चितपणाने म्हणजे खात्रीने सांगतो की संघटनेच्या चळवळीत सामाजिक कार्य करत असताना जे काही आंदोलनं असतील किंवा ज्या काही म्हणजे वकिली क्षेत्रातलं आपल्याला योगदान द्यायचं असेल, निश्चितपणाने आपल्या पाठीशी, संघटनेच्या पाठीशी उभं राहू अशी ग्वाही देतो. आणि इथं माझा, आमच्या मातोश्रीचा आपण सन्मान केलात त्याबद्दल पुनश्च आभार व्यक्त करतो. आणि अजून एकदा नमूद करतो की माझी आई आजपर्यंत कधीही कुठे व्यासपीठावर गेलेली नव्हती, पण तुमचा आज आग्रह झाल्यामुळे आज फर्स्ट टाइम संभाजी महाराजांचं दर्शन घ्यावं, आज पहिली वेळ असं या ठिकाणी आलेले आहेत.
आमच्यासारख्या साध्या व्यक्तींचा सत्कार भाऊंनी केलेला आहे, त्याबद्दल मी शंभूराजे छावा जन्मोत्सव मंडळाचे संस्थापक नितीन भाऊ चव्हाण यांचे मी आभार मानतो. सर्वांना आज छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज माझा इथे समाजकार्य क्षेत्रातून समाजसेवा मित्र परिवाराला एक पुरस्कार जाहीर केलेला आहे. तो याचा आदर्श आम्ही खरं बघायला गेलेलो आहे तर मी आज थोडंसं व्यक्त होतोय, कारण जेव्हा आम्ही विजापूर रोड या एरियात राहिला आहे, मी स्वतः शिक्षक सुद्धा आहे. जेव्हा मी समाजात उतरायला लागलो तर शिवजयंतीच्या मार्फतच आम्ही उतरायला लागलेलो आहे. मग त्या शिवजयंतीच्या मार्फत आमची नितीन भैया चव्हाण यांची ओळख झाली. तसंच इतर सामाजिक संघटना आहे, संभाजी आरमार संघटना आहे, संभाजी ब्रिगेड आहे, आमचे छावा संघटने आणि नितीन भैया यांचे मित्रच आहेत, योगेश दत्ता पवार आहेत, तसेच आम्हाला नेहमी सहकार्य करणारे विक्रांतजी वानकर, पंकजी काटकर, तसेच सेटलमेंटचे चिरुअण्णा जाधव यांची आमची ओळख झाली आणि त्यांनी एवढं कार्य करतायत तर आपण खारीचा वाटा आपण सुद्धा घेतला पाहिजे. आपल्याला त्यांच्यासारखं करता येत नाहीये तर आपण थोडं समाजात उतरलं पाहिजे, हे त्यांच्याकडे पण शिकलो. त्याचाच एक व्यक्तिमत्व म्हणजे नितीन भैया चव्हाण. मी खरोखर सांगतोय की त्यांनी हे संघटन उभार केलेलं आहे, 17 वर्ष झाले. त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचे विचार जागृत करतोय, त्याबद्दल या शंभूराजे छावा जन्मोत्सव मंडळातील नितीन भैया चव्हाण व त्यांचे पदाधिकारी या सर्वांसाठी प्रथमतः सगळ्यांनी टाळ्या वाजवलेल्या पाहिजे, कारण की त्यांच्यामुळं आज आपल्याला छत्रपती संभाजी महाराज या चौकामध्ये दिसतायत. आणि खरोखरच मी काही गोष्टी त्यांच्यासोबत कार्य पण काम केलेलं आहे, तर ते हे फक्त जयंती म्हणून का साजरा करत नाहीयेत, तर ते उत्सव म्हणून साजरा करतात. त्यांचे परिवार तर आहेत, त्यांचे मिसेस आहेत, त्यांचे मुलगे आहेत, त्यांच्या घरात ते 7-8 दिवस राहायला येतात छत्रपती संभाजी महाराज जयंती म्हणल्यावर. आणि त्यांचे भाऊ लोक आहेत, त्यांचे मित्र परिवार आहेत. हा छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही ते जयंती न साजरा करता उत्सव म्हणून साजरा करणारा हा नितीन भैया चव्हाणांचा एकमेव मंडळ असेल असं मी आजच्या या कार्यक्रमा दिवशी म्हणतोय. आणि राहिलं समाजकार्याच्या बाबतीत, आम्ही जेव्हा विजापूर रोडमध्ये शिवगर्जना नावाने राज्याभिषेक साजरा करत होतो, 7 वर्ष आम्ही राज्याभिषेक केलं, परंतु खरोखरच एवढ्या अडचणी येतात, फक्त हे मंडळ दिसतं, आजचे 3 दिवस दिसतात, परंतु त्या दिवसाच्या मागे आपण कार्य करताना किती अडचणी असतील हे नितीन भाऊ भैया चव्हाण यांच्यासारखं आणि त्यांच्या मंडळातील पदाधिकाऱ्यासारखं कुणालाही नसणार आहे. आणि हे सगळ्या संभाजी महाराजांच्या जे जे संघटना आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे जे संघटना आहेत, ही आमची मूठ आहे. नितीन भैया चव्हाण हे आमचे आदर्श आहेत, कारण की त्यांच्याकडनं मी तर जयंती साजरा करू शकत नाहीये, परंतु मी समाजासाठी काय करतोय? छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यांनी रयतेला सुख करण्याचं एक वचन नेमलं होतं, ते केलेलं आहे. मग आपण त्यांच्या या राज्यात जन्माला आलेलो आहे, मग आपण काय करू शकतोय? आम्ही जयंती करू शकत नाही, पण त्यांच्या विचारावर मात्र आम्ही समाजकार्य करू शकतोय.
याप्रसंगी उत्सव समिती उपाध्यक्ष प्रताप खंदारे, खजिनदार ऋषिकेश सुरवसकर, सोशल मीडिया प्रमुख नितेश माने, विजय चव्हाण, LD Chavan, Raj Pancharia, संघटनेचे शहराध्यक्ष प्रशांत गुंडला, स्मिता पवार, शैलेश विन्नू, साहिल घाडगे, गौरव घाडगे, आलोक भोसले, भीमराव अनुसे, SK Chavan, Ram Dhale, Abhay Pandhare, Smita Chavan, Pratibha Survaskar, Nikita Danke, Sunil Swami, Sanyukta Chavan, Riddhi Chavan, Geeta Charate, Gayatri Charate, Sheetal Danke आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.